नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मालती आता राणीच्या बुवा म्हणजेच आबाची लायकी काढत असते. तर राणी बोलते, माझ्या बुवांबद्दल असं काही बोलू नका. व बुवाही मालतीला म्हणू लागतात, आमची राणी अशी नाही आहे, ती कधीच असं करू शकत नाही. तर मालती म्हणते, मग आमची चिकू तशी होती का? आमची ही चिकू खूपच छान होती व तुमच्या राणीने तिला कसं मारावंसं वाटलं असेल? आमच्या चिकूला आमच्यापासून तुमच्या राणीनेच लांब केलं कसं? हेच तुम्ही तुमच्या मुलीला शिक्षण दिलं आहे का? या पोरीमुळेच आमच्या चिकूचा जीव गेला व आता तुमची पोरगी ही माझ्या मोठ्या मुलावर व सुनेवरती आरोप घेत आहे. विक्रांत व उर्मिलावरती कसे आरोप घेते आहे? तुला कळतंय का काही? तूच आमच्या चिकूला मारलं आहे, त्यांच्यावरती उगीच आरोप करू नकोस, असं मालती राणीला म्हणत असते. तर आता सगळेजण तिथून निघून जातात. राणीही आपल्या रूममध्ये येऊन खूपच रडत असते. तर आता विक्रांत आणि उर्मिला आपल्या रूममध्ये जाऊन कुजबूज चालू करतात. हे बघ विक्रांत, आपण तर सगळी भाजी स्वच्छ केली होती, पुसून काढली होती, तरीही त्या राणीला कशी काय दिसली? आपण तर सर्व स्वच्छ केलं होतं तिथे. ती राणी खूपच चॅप्टर मुलगी आहे, तिच्यापासून आपल्याला सावध राहायला पाहिजे, असं उर्मिला व विक्रांत रूममध्ये कुजबूज करत असतात. विक्रांत व उर्मिला एकमेकांना म्हणत असतात, खरंच उर्मिला, आपण त्या राणीपासून खूपच लांब राहायला पाहिजे व सावधान स्थितीमध्ये राहायला पाहिजे. आता उर्मिला विक्रांतला म्हणते, तिला पुरावे सापडायला सुरुवात करेल ती. तर विक्रांत म्हणतो, छे, पुरावे इतक्या लवकर त्या पोरीला मी सापडून देईल का? आणि ती कसले पुरावे सापडते माझ्याबद्दल? तर आता इकडे राणी आबांच्या खोलीमध्ये येते व आबांना बोलू लागते, आबा, तुम्हाला असं कधीच वाटत नाही का की हे विक्रांत भाऊजी व उर्मिला वहिनी यांनीच घडवून आणलं असेल? आबा, बोला ना तुम्ही तरी काहीतरी, मला तर त्यांच्यावरतीच डाऊट येत आहे. आबा म्हणतात, आपण त्यांच्यावरती असं लगेचच संशय घेऊ शकत नाहीत, आपल्याला थोडा वेळ लागेल व आपण त्या चिकूच्या जीवावर कोण बेतलं याचा आपण पूर्णपणे शोध घेऊत. तर आबा आता राणीला बोलतात की तू या केसची पुरेपूर चौकशी कर, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आता पाहूयात पुढच्या भागामध्ये राणी काय करेल चिकूला न्याय मिळवण्यासाठी. तर पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.